तुम्ही तुमच्या नियमाप्रमाणे कारवाई करावी. हे तुमचा नियम तुम्ही कशाला बदलताय? स्वार्थासाठी बदलताय याचा अर्थ होतो.
बरोबर.
हा, म्हणजे हे सगळं झालेलं आहे, हा सगळं महाभारत तुम्हाला मी तुमच्या आणि आज स्थिती आहे. आज जे आंदोलन छेडायचं एवढ्यासाठी हा पंचनामा झाला पाहिजे महाराष्ट्रात. शासनाला कशी असंवेदना या तपोभूमीबाबत, कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांना याच्याबाबत काही गांभीर्य नाही आहे. हां, आणि एकीकडे संतांची भूमी आपण म्हणतो आणि वारकऱ्यांना इमोशनल ब्लॅकमेकिंग कसं केलं जातं, त्यांच्या संतांची नावं संत तुकाराम वनग्राम योजना राबवतात. तुम्ही तुकाराम महाराजांच्या नावाखाली लाज वाटली पाहिजे. हां, संत तुकाराम वनग्राम योजना त्यांचं नाव देऊन तुम्ही योजना राबवताय. अरे पहिले ते वनग्राम करा त्या पर्वतामध्ये, त्यांच्या अभंगाप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे हे करा. तिथे जे होते ते तुम्ही परागंदा केले, तिथे पशुपक्षी भारतीय वनस्पती नष्ट झाल्या, पशुपक्षी परांगता झाले, वन्य प्राणी परांगता झाले तुमच्या MIDCच्या परिणामामुळं, हस्तक्षेपामुळं पर्यटकांच्या. हां, हे तुम्ही तिथं करा, तटबंदीने युक्त करा, सुरक्षा द्या, गार्ड नेमा, साधकांची भूमी आहे, साधकांना डिस्टर्ब होता कामा नये. ही जी परंपरा जैन लेन स्थापत्य, बौद्ध लेन स्थापत्य, हे कशासाठी स्थापत्याच्या वेळी साधनेसाठी होतं ना, तीच साधनेची परंपरा तुकाराम यांनी मध्ययुगीन कालखंडामध्ये पुढे चालवली आहे. तिथे बसलेले आहेत गॅजेट संत महाराष्ट्र शासनाचा अभंग सांगतात महाराजांचे. अरे निष्काम निश्चळ जे निष्कामत आहे ते माझ्याबरोबर आहेत, म्हणून आपल्याला बाहेर पडायचं. माझे घरी कोण कोण निवडा भिन्न यात आता सोक्षमोक्ष करण्याची वेळ आलेली आहे महाराष्ट्रात. संत भूमी तुम्हाला हवी आहे का नको? अखंड तपोभूमी हवी आहे का नको? एकमेव ठेवा हा वारकरी संप्रदायाचा तिन्ही डोंगर म्हणजे उठ म्हणायची कुणाची ताकद नाही. कुठलाही साधक आला जगात आणि इथं बसला साधनेला गाथा घेऊन ज्ञानेश्वरी घेऊन तर उठ म्हणायची ताकद नाही. ही भूमी आहे ती स्वतंत्र, तिचं अस्तित्व जसं आहे तसं टिकवणं हे आपलं काम आहे संस्कृतीप्रेमीचं. खरे चिंतक, अभ्यासक, साधक ज्याला समजतात ना वारकरी संप्रदायाचे पथिक, अनुयायी, कापडी, त्यांचं हे काम आहे पुढे येऊन.